चुकलेली चकली या लेखाचं अभिवाचन मी करतोय. लेखक सतीश वैद्य, सोलापुरी. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. चुकलेली चकली. घरोघरी किलो किलोनं चकल्यांना तेलात टाकण्याची कठोर शिक्षा दिली जाते. चुरमुऱ्यांच्या अंगाला तिखट मीठ लावून त्याच्यावर गरम तेल फवारलं जातंय. चुर्रकन आवाज करत करंजांना झाऱ्यानं अंगावर गरम तेल ओतत आंघोळ घातली जाते. रवा बेसनाच्या खळग्यात गरम पाक ओतला जातोय. शंकरपाळ्यांना नुसताच सोडा दिलाय म्हणून ते खुसखुशीत व्हायचंच नाही असा निर्धार करून बसलेत. अंगावर काटे असले की खूप डिमांड मिळतो हे माहीत असल्यामुळं आपल्या अंगावर काटे का येत नाहीत या विचारात कडबोळी तेलात हिरमुसल्या अवस्थेत पोहतायत. आपल्याला लावलेला बेदाणा निघून पडलाय का न लावता खोचून शेजारच्या लाडूला लावलाय असा विचार राहून राहून बेसनाचे लाडू करतायत. रवा बिचारा तव्यावर भाजून भाजून रंग बदलून घाला लवकर मला पाकात, खूप गरम झालंय मला असं सांगतोय. चिरोटे, अनारसे, ढेबऱ्या, बोरं, लवंगलतिका, खजुऱ्या, चंपाकळी, सांजोऱ्या, चणपापडी हे पदार्थ तर दिवाळीच्या फराळातून केव्हाच गायब झालेत. स्वतःच्या घरात फराळाचा कंटाळा करणाऱ्या बायका घरगुती फराळ विकून दिवाळी साजरी करतायत. नोकरीत पिचलेल्या महिला वर्गाला आपला बहुमोल वेळ खर्ची करू द्यायचाच नाही असा चंग जणू या महिला गटांनी बांधलेला आहे. तोच मिळालेला वेळ त्या जिम पोरी जिमसाठी घालवू शकतात. पूर्वीचा झिम पोरी झिम आता जिम पोरी जिम झालाय. रिझल्ट मात्र तोच आहे. तरीही घरी फराळ बनवायचा हट्ट सगळ्या स्त्रिया करतातच. करून झाल्यावर त्यांना वाटतं, अरे हे फार काही अवघड नाही आहे, पुन्हा एकदा चकल्या करू बरं का आपण, असं सांगून पुढच्या दिवाळीपर्यंत चकली नामक गोष्ट साहिल कंपनीचीच घरी येते. अर्थात दिवाळीनंतर चकली हा पदार्थ खाणारे बहुसंख्य लोक तो बाहेरच खातात. दिवाळीपूर्वी चकली हे नामकरण झालेला पदार्थ शिळा झाला की चकणा होतो. पण काही काही घरात ही चकली रुसते आणि हाहाकार होतो. अहो, काही वेळा तेलात टाकल्यावर NCBच्या पंचांसारख्या या चकल्या फुटतात. काही ठिकाणी त्या इतक्या कडक होतात की विचारायची सोय नाही. मग त्या फक्त कवळ्या पोरापोरींनाच खाता येतात.
कवळ्या वापरणाऱ्यांना ताकात भिजवून देखील खाता येत नाहीत. कधी अति तिखट, अति खारट तर होतातच, पण कधी कधी त्या रडणाऱ्या हट्टी पोरांना बापानं काठीनं ठोकल्यावर जशी पोरं सरळ होतात ना, तशा होतात. अशी वायरसारखी आणि रबरासारखी चकली होते तेव्हा त्या चकलीला रुसलेली चकली असं म्हणतात. चकली रुसली आहे हे मात्र सगळ्या चकल्या करून झाल्यावर त्या पेपर पांघरून झोपतात आणि नंतर समजतं या सगळ्या सुतासारख्या सरळ झाल्यात, रबरासारख्या चिवट झाल्यात म्हणून. मग काय, बाजारातून अगदी घरगुती वाटतील अशा चकल्या आणून दिवाळी साजरी होते. पण चकली अशी का होते? तुम्ही खास अशी चकली करायची ठरवली तर ती तशी होत नाही. बघा प्रयत्न करून, कितीही प्रयत्न केला तरी तशी चकली ठरवून बनवता येतच नाही. सूर कमी लागला की अपसूर होतो, पण मुद्दाम लावला की तो कोमल होतो. आणि बऱ्याच वेळा कोमल सूर लावणं खूप अवघड असतं. असो, हे सगळं लिहायचं खरं कारण मला तशी चकली आवडते. अनुभवी चकलीकारांनी तशी चुकलेली चकली कशी करावी याचा रेसिपी देऊन उलगडा केला तर मंडळ त्यांचे आभारी राहील. मंडळी, घरोघरी चाललेल्या चकली महोत्सवाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि चुकून माकून कोणाच्या चकल्या चुकल्याच तर भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहेच खायला. दिवाळीच्या चकल्यांना म्हणजे सोऱ्यांना पुरुषांचा हात आणि जोर लागला की चकल्या खूप छान होतात. अनुभव सन 1980 पासून. फराळ नुसता हादडण्यापेक्षा तो करण्यातला आनंद हा खूप मोठा असतो. नोकरदारांना तो जास्त मिळतो. तो आनंद यावर्षी निवृत्त झाल्यामुळं मला मिळाला आणि कोरोनानंतरची आमची दिवाळी धूमधडाक्यात साजरी झाली. आता एकदम थंडी पडल्यामुळं सगळ्या चकल्या मऊ झाल्या असतील. अर्थात बायको माहेरी गेली नसेल तर टिकली असेल, नाहीतर एव्हाना तिचा चकणा झाला असेल. चिवडा पोचट झाला असेल. दिवाळीच्या चिवड्याला कांद्याचा असंग झाला की त्याची दिवाळीतली आईट संपून जाते आणि लाडू अजून टणक झाले असतील. करंजी वयोमानानुसार दात पडून बोळकं झालेल्या तोंडासारखी खुळखुळ आवाज करत असेल. अनारसे त्यांच्याकडे कोणी बघितलं नाही म्हणून निस्तेज झाले असतील. शंकरपाळी आपली पाळी कधी येते याचा विचार करत असतील.
अशा अवस्थेत सगळा फराळ कोण पाहुणा कधी घरी येईल आणि प्लास्टिकच्या पिशवीतून आपल्याला त्याच्या घरी घेऊन जाईल याचा विचार करत बसून असेल. या दिवसात कोणाच्या घरी गेलं की लोक व्हॉट्सअपचे मेसेजेस कसे फेकतात तसा हा फराळ आपल्यावर फेकला जाईल या भीतीनं कुणी कुणाच्या घरी जात नाही. असो, दिवाळी झाली, आता आस आहे ती 31 डिसेंबरची. चुकलेली चकली या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक सतीश वैद्य, सोलापुरी. त्यांचा मोबाईल नंबर 9373109646. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.